नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या यूट्यूब चॅनलवर तुमच्या परत एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आहे आपण दारणा नदीवर. हे बघा, बघू शकता तुम्ही, इथं आपले महादेव बसलेले आहे. अरे झूम नाही होते. तर इथं आपले महादेव बसलेले आहे आणि हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे वारी चालली आहे मित्रांनो. त्र्यंबकेश्वरला एक एकादशी निमित्त एक वारी जाते नेहमी, म्हणजे दरवर्षी कोणती मोठी एकादशी असते ते, तर त्या एकादशी निमित्त वारी जात असते. खूप भाविक लोक खूप लांबून लांबून येत असतात या वारीसाठी. तर आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण असं, आज एक नवीन गोष्ट मला माहीत पडली आणि ती पण तुम्हाला सांगावीशी वाटली, म्हणून मी आजचा व्हिडिओ काढला आहे. तर आजचा आज मला असं माहीत पडलं की ज्या टायमाला आपण म्हणजे वारी जात असते आणि न ज्या एखाद्या नदीवरून जर वारी जात असेल तर प्रत्येकजण हातात चप्पल घेऊन जातं. म्हणजे कोणी पण नदीवरून जाताना रस्त्यावरून जरी चालत असेल आणि पूल असेल तर पुलावरून जाताना प्रत्येकजण हातात चप्पल धरून जातं. तर अशा प्रकारे वारीचं महत्त्व आहे किंवा म्हणजे वारीला जाण्याचं असं महत्त्व आहे, नाही तर वारी लागू होत नाही असं खूप जणांचं म्हणणं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो प्रत्येकजण कसं हातात चप्पल घेऊन चाललं आहे. तर चला आता बघा गाडी चालवतोय आपण आणि तुम्हाला मी दाखवतो की लोक कशी हातात चप्पल घेऊन चालत आहे. हे बघा, प्रत्येकाजण हातात चप्पल धरून जात आहे. आता पूल संपला आहे म्हणून प्रत्येकाने चप्पल घालून घेतली आहे. हे बघा कशा डोक्यावर तुळशी घेऊन चाललेले आहे. हे बघा, आज खूप छान प्रकारे अशी वारी चाललेली आहे. तर अशा प्रकारे वारी चालू आहे आणि पुढे अजून एक गाडी गेली, तुम्हाला तिथे दाखवतो मी जर भेटली तर. तर आहे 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 गाडी आहे बरं का.
काय सांगतो ते बाई, कुठे बाई ग, काय सांगतो ते बाई ग, काय सांगतो ते बाई ग, काय सांगतो.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे गाडी आहे, भोंगे आहे. अशा प्रकारे वारी चाललेली आहे बघा. हे अजून हे बघा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरला त्यांनी मस्त प्रकारे खूप छान प्रकारे बघा बाईक दमले बसलेले. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आम्हाला कमेंट करून. म्हणजे सगळ्यांना हर हर महादेव.